अवकाळी पावसाचं निमित्त साधत स्वागतनगर परिसरातील नागरिकांना अवकाळी पाऊस संपल्यानंतरही लाईट कधी सुरू होईल या विवंचनेत रात्र काढावी लागते. कधीही या भागात विद्युत पुरवठा खंडित झाल्यानंतर संबंधित ऑफिसला तक्रार देण्यासाठी नागरिक आले तर कार्यालयात कर्मचारीच नसल्यानं तक्रार कोणाकडे करावी असा प्रश्न पडलाय. याबाबत नागरिकांनी स्वागतनगरच्या वीज वितरण कार्यालयाच्या कारभाराबाबत संताप व्यक्त केला.
नमस्कार, मी विश्वेश्वरनगर भाग तीन म्हणून बोलत आहे. हे आमच्या हद्दामधलं वीज बिलचं केंद्र आहे. इकडं आता पावसं पडाले तर यांना राहायचं असतंय का नाही? इथं इथं बंद आहे पुरा. इथं एवढे जण प- आपलं काय तर काय अडचण घेऊन आलेलं आहे. आता इकडे एक सर पण नाही, कोण पण नाही. यांच्या घरातलं लाईट गेलेलं आहे. यां- सर्वांचं लाईट आहे, पण यांच्या एकट्या घरातलं लाईट गेलं आहे. असं कसं होत आहे? आणि यांचं वेगळं आहे.
आमच्या लाईटचं ते बो लाईटचं वायर तुटलेलं आहे बोरचं, ते रोडवर पडलेलं आहे. त्यासाठी आम्ही कंप्लेंट द्यायला आलो, तर कोण पण नाही.
आता रोडवर लाईट मोठी वायर पडलेली आहे. लेकरं खेळत असते, गाड्या ये जा करत असते. पावसा पाण्याचं करंट बिरंट लागलं मोठं, काय कोणाला काय झालं विलं. हे उघड नावाला उघडलंय का? हे कंप्लीट करायला आलाय इथं. नाही केलं अजून कोणाला.
इथं डायरेक्ट इथं आला ते आमचं चालू विष्णू
हा, समक्ष डायरेक्ट. आता इथं ऑफिस असताना आम्ही फोन बिन कशाला करू दे सर.
आमचं विष्णुनगर आहे, ते गव्हर्नमेंटचं बोर आहे, ते ते वायर तुटून रोडवर पडले, त्यासाठी आम्ही कंप्लेंट द्यायला आले.
हॅलो.
पूर्वा परिवाराचे संस्थापक, पूर्वा डिस्ट्रीब्युटर्ससह अनेक फर्मचे संचालक, जिद्द, चिकाटी, मनमिळावू, दानशूर आणि नव्या नव्या प्रकल्पातून युवकांना रोजगार निर्मिती करणारे पूर्वा परिवाराचे प्रमुख माननीय श्री श्रीधर मामा रामचंद्र वडनाल यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्रीधर मामा, आपणाला उत्तम आरोग्य व आपल्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण होत ही सदिच्छा. तसेच पूर्वा मेडिकल एजन्सी या फर्मचे पाचव्या वर्षात पदार्पणानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पूर्वा परिवार व पूर्वा डिस्ट्रीब्युटर्स परिवार, समस्त सदस्य व सेवक वर्ग.